नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या पहिल्या मराठी नर्सिंग यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ अत्यंत आनंदाचा आणि उत्साहाचा. विद्यार्थी मित्रांनो, आजपर्यंत कॅप राऊंड एक झाला. आजची एकोणावीस तारीख आहे ज्या दिवशी मी व्हिडिओ शूट करत आहे. एकोणावीस ऑगस्टचा दिवस सगळ्या विद्यार्थ्यांसाठी अजून एक आनंदाची बातमी आपल्याला आलेली आहे, ती म्हणजे सतरावं नवीन कॉलेज, सतरावं शासकीय गव्हर्नमेंट नवीन नर्सिंग कॉलेज तुमच्या या ठिकाणी ॲड झालेलं आहे. एकोणावीस ऑगस्टच्या आधी एकोणावीस ऑगस्टच्या आधी एकूण कॉलेजांची संख्या, गव्हर्नमेंट कॉलेजांची संख्या बी एस सी नर्सिंगच्या टोटल किती होती? सोळा होती. आणि आजच्या दिवसाला म्हणजेच एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ह्या सोळा नंबरांपासून गव्हर्नमेंट कॉलेजची संख्या किती झालेली आहे? सतरा झालेली आहे. म्हणजेच काय, तर या ठिकाणी आपल्याला गव्हर्नमेंट नवीन एक नर्सिंग कॉलेज आलेलं आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या कॅपमध्ये कॉलेज मिळालं मिळालं पण त्यांनी बेटरमेंट केलं. काय केलं त्यांनी? बेटरमेंट केलं. कशासाठी? तर गव्हर्नमेंट कॉलेज मिळवण्यासाठी, गव्हर्नमेंट कॉलेज मिळवण्यासाठी. त्या विद्यार्थ्यांना आता खूप जास्त चान्सेस वाढतील की त्यांचा नंबर कशामध्ये लागेल? गव्हर्नमेंटला लागेल. पण त्यावर त्यासाठी मार्क्स डिपेंड करतात की तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड एक मध्ये कॉलेज अलॉट झालं, कॉलेज अलॉट झालं नाही, त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आता काय होईल? चान्सेस वाढून जातील की कॅप राऊंड चान्सेस वाढतील की काय चान्सेस वाढतील की त्यांना कॅप राऊंड दोन मध्ये काय होईल? कॉलेज अलॉट होईल. त्याचप्रमाणे हे जे सतरावं नवीन नर्सिंग कॉलेज आहे, कॉलेजचे नाव काय आहे? Government College of Nursing Sindhudurg. Sindhudurg मधील हे गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ नर्सिंग आहे. हे कॉलेज कॅप राऊंड एकला नव्हतं, पण आता आपल्याला जो कॅप राऊंड दुसरा होणार आहे त्या कॅप राऊंड दोन मध्ये आपल्याला हे कॉलेज काय करता येईल? ऍड करता येईल आपल्या प्रेफरन्स लिस्टमध्ये. हे कॉलेज काय करता येईल आपल्याला? ऍड करता येईल आपल्या प्रेफरन्स लिस्टमध्ये. जर सांगायला गेलो विद्यार्थी मित्रांनो, तर कॉलेजचा जो कोड आहे तो कॉलेजचा कोड आहे चौऱ्याण्णव एकोणसत्तर. कॉलेजचा कोड काय आहे? चौऱ्याण्णव एकोणसत्तर. त्याचप्रमाणे कॉलेजची जी सीट इंटेक कॅपॅसिटी आहे, कॉलेजची जी सीट इंटेक कॅपॅसिटी आहे ती टोटल चाळीस सीटची आहे.
आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला होता की सर, नव्यानं उघडलेलं नर्सिंग कॉलेज आहे तर त्या ठिकाणी फॅसिलिटी कमी अवेलेबल असतील. तर असं नसतं. कॉलेज उघडताना सगळे जे रूल्स आहेत I N सीचे, एम एच एसचे, त्या नियमांच्या अधीन राहून त्या पद्धतीनं स्टाफिंग दाखवला जातो, स्टाफ दाखवला जातो, त्या पद्धतीनं हॉस्टेल दाखवली जात असते, त्या पद्धतीनं कॉलेजची इमारत दाखवली जात असते. त्यानुसार जर ते कॉलेज सूट झालं तर त्या कॉलेजला सुटेबिलिटी मिळते, सुटेबिलिटी मिळते आणि ते कॉलेज काय होतं, ओपन होतं, कॉलेज ओपन होतं. म्हणजेच काय, सगळे रिक्वायरमेंट ज्या टायमाला कॉलेज फुलफिल करतं त्यानंतर त्या कॉलेजला ॲडमिशन देण्यासाठी, ॲडमिशन घेण्यासाठी मंजुरी ही शासनाकडनं मिळत असते. तर अशा पद्धतीची ही माहिती आहे. म्हणून नव्यानं उघडलेलं कॉलेज आहे म्हणून तुम्ही फील नका करू असं मी तुम्हाला सजेस्ट करणार नाही, कारण की जे रिक्वायरमेंट्स आहेत ते रिक्वायरमेंट्स आधी कॉलेज पूर्ण करतं, त्याच्यानंतरच त्या कॉलेजला ॲडमिशन सुरू करण्याची परवानगी मिळत असते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स आहेत, ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड एकमध्ये कॉलेज मिळालं नाही, अशा विद्यार्थ्यांनी सतरा नंबरचं जे आपलं कॉलेज नवीन आलेलं आहे, ज्याचं नाव आहे Government College of Nursing Sindhudurg, हे काय करा, आवर्जून फील करा, आवर्जून फील करा. याविषयी तुम्हाला अजून काही प्रश्न असतील, काही समस्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी नक्कीच तुमची समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं मी तुम्हाला आज एक आनंदाची बातमी दिली. मी आशा करतो तुम्हाला आपला व्हिडिओ आजचा आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत आपलं चॅनल शेअर करा. Till then, take care.